ही तुम्हाला भाजी माहिती आहे? ही भाजी सगळीकडेच उगवते. इकडं तिकडं कुंड्यांमध्ये अगदी पायदळी तुडवत जावी इथपर्यंत ती गवत म्हणून उगवते. तर ती भाजी आहे ती म्हणजे चांगेरी. ही भाजी चवीला अक्षरशः चिंचेच्या पानाप्रमाणे लागते. याचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? हिच्यामध्ये अनुलोम हा एक गुणधर्म प्रचंड भरलेला आहे. अनुलोम म्हणजे काय, तर खाली सारणे. हे काय खाली सारतंय, तर आतड्यांमध्ये म्हणजे मोठ्या आतड्यांमध्ये साठलेलं गॅस किंवा आपला मल, तर त्यांना खाली ढकलण्याचं काम ही खूप सुंदररित्या करते. याच्यामध्ये आणखी एक दुसरं सौम्य लॅक्झेटिव्ह म्हणतो आपण, सौम्य रेचक म्हणतो, असा एक घटक आहे की जो शौचासला इझिली बाहेर काढण्याचं काम सुंदररित्या करतं. तर अशी ही चांगेरीची भाजी नेहमीपणे करून खाल्ली पाहिजे. नाहीच जमलं तर येता जाता स्वच्छ पाणी धुवून नुसती चघळली तरी सुद्धा तिचं ताजेपणी जे कार्य भारी होतं तसं भाजी केल्यावर सुद्धा होत नाही.